नमस्कार, मी डॉक्टर उमेश खेडकर, हृदयरोग, Angioplasty आणि अँजिओग्राफी तज्ज्ञ. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे Angioplasty आणि Bypass Surgery यामध्ये काय फरक आहे. तर आपण मागील व्हिडिओच्या सिरीजद्वारे आपण जाणून घेतले आहे करोनरी अँजिओग्राफी म्हणजे काय, करोनरी Angioplasty म्हणजे काय. आता त्याच सिरीजमधला हा पुढचा भाग, तो म्हणजे Bypass Surgery. तर ज्यावेळी एखाद्या पेशंटची अँजिओग्राफी होते आणि पेशंटच्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज सापडतात, त्यावेळी काही रुग्णांना अँजिओप्लास्टीचा सल्ला दिला जातो, काही रुग्णांना सर्जनकडे पाठवून बायपास करून घ्या असा सल्ला दिला जातो. तसेच बऱ्याच वेळा असे सुद्धा बघण्यात आलेले आहे किंवा एखादा रुग्ण त्याच्या अँजिओग्राफीची CD जेव्हा सेकंड ओपिनियनसाठी काही कार्डिओलॉजिस्टकडे घेऊन जातो, तेव्हा काही कार्डिओलॉजिस्टना अँजिओप्लास्टीचा सल्ला देतात, काही कार्डिओलॉजिस्टना बायपास करा असा सल्ला देतात. त्यामुळे साहजिकच बऱ्याच वेळा रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक हे कन्फ्युजनमध्ये असतात. त्यामुळे ह्या व्हिडिओद्वारे आपण समजून घेऊयात की कुठल्या ब्लॉकेजसाठी, म्हणजेच हृदयाच्या रक्तवाहिन्यातील ब्लॉकेजसाठी Angioplasty चांगली आहे, कुठल्या ब्लॉकेजसाठी बायपास करणे चांगले आहे, Angioplasty आणि बायपास यामध्ये काय फरक आहेत, दोघांचे काय फायदे आहेत, दोघांमध्ये काय रिस्क आहे आणि ह्या माहितीद्वारे आपण Angioplasty आणि बायपास यामधील कन्फ्युजन दूर करण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यात पहिले आपण करोनरी अँजिओप्लास्टीबद्दल जाणून घेऊयात. आपण अँजिओप्लास्टीबद्दल मागील व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलेच आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर माझी विनंती आहे की तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्यावा, जेणेकरून अँजिओप्लास्टीबद्दल तुम्हाला आणखीन माहिती मिळेल. तर करोनरी Angioplasty ही एक उपचार पद्धती आहे, ज्यामध्ये हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये ज्या ठिकाणी ब्लॉकेजमुळे रक्तवाहिनी अरुंद झालेली असते त्या ठिकाणी स्टेंट टाकला जातो आणि रक्तवाहिनी ही रुंद केली जाते, ब्लॉकेज दूर केला जातो आणि रक्तपुरवठा हा सुरळीत केला जातो. तर आता आपण जाणून घेऊ की अँजिओप्लास्टीचे फायदे काय किंवा अँजिओप्लास्टीचे प्लस पॉईंट्स काय आहेत ते. तर Angioplasty ही एक मिनिमली इन्व्हेजिव्ह उपचार पद्धती आहे. ही मनगटाच्या किंवा जांघेतील पायाच्या रक्तवाहिनीद्वारे केली जाते. त्यामध्ये कुठेही इन्सिजन किंवा कट घ्यायचे काम पडत नाही. ब्लिडिंगची रिस्क ही खूप कमी असते. त्याशिवाय पेशंटला कुठेही टाके नसतात. Angioplasty साधारणपणे अर्धा ते एक तासात होणारी प्रोसिजर आहे. Angioplasty झाल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये रुग्णाला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळू शकतो. अँजिओप्लास्टीनंतर रिकव्हरी ही खूप फास्ट असते. साधारणपणे 15 दिवसानंतर पेशंट त्यांचे दैनंदिन कामकाज किंवा व्यायाम हे सुरळीतपणे सुरू करू शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Angioplasty ही लोकल ॲनेस्थेशियामध्ये केली जाणारी प्रोसेस आहे. त्यामध्ये Angioplasty होताना पेशंट पूर्णपणे शुद्धीवर असतो. त्यामुळे जनरल ॲनेस्थेशिया रिलेटेड काही कॉम्प्लिकेशन किंवा साईड इफेक्ट ह्या प्रोसिजरमध्ये नसतात. तर आता आपण जाणून घेऊयात की अँजिओप्लास्टीचे लिमिटेशन्स काय आहेत. तर काही रुग्णामध्ये रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेजेस हे मल्टिपल असतात. ब्लॉकेज हे जिथून रक्तवाहिन्यांचा उगम असतो किंवा ज्याला आपण ऑस्टियम म्हणतो अशा ठिकाणी असतात किंवा ब्लॉकेजची लांबी ही अधिक असते, ज्याला आपण एक्सटेन्सिव्ह किंवा डिफ्यूज ब्लॉकेजेस म्हणतो, किंवा काही वेळा ब्लॉकेज हे कॅल्शियमनी भरलेले असतात, ज्यामुळे ब्लॉकेज हे कडक आणि टणक बनलेले असतात.
तर अशा रुग्णांमध्ये ही अँजिओप्लास्टी करणे हे किचकट प्रोसेस असते. याच्यामध्ये कॉम्प्लिकेशनची शक्यता जास्त असते किंवा अँजिओप्लास्टीनंतर वापस ब्लॉकेज होण्याची शक्यता ही अधिक असते. सध्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या मदतीनं काही इन्स्ट्रुमेंट उपलब्ध आहेत, जसे की रोटाब्लेशन, ऑर्बिटल अथेरेक्टॉमी, आयवस इत्यादींचा वापर करून अशा कॉम्प्लिकेटेड पेशंटसुद्धा अँजिओप्लास्टी करणे सध्या शक्य आहे. परंतु अशी अँजिओप्लास्टी ही आर्थिकदृष्ट्या ही खूप खर्चिक असते, त्याचप्रमाणे थोडी रिस्कीसुद्धा असते. त्यानंतर ज्या पेशंटना मधुमेह किंवा किडनीचे आजार असतात आणि मल्टिपल ब्लॉकेज म्हणजे 3 किंवा 3पेक्षा अधिक ब्लॉकेज असतात, तर अशा व्यक्तींना अँजिओप्लास्टी हा पर्याय चांगला नाही. अशा व्यक्तींना आपण बायपासचा सल्ला हा प्रेफर केला जातो. त्यानंतर अँजिओप्लास्टीबद्दल असणारं एक महत्त्वाचं लिमिटेशन ते म्हणजे अँटीप्लेटलेट मेडिसिन म्हणजेच रक्त पातळ होण्याच्या गोळ्याबद्दल असणारे बंधन. अँजिओप्लास्टी आणि स्टेंट झाल्यानंतर रक्त पातळ होण्याच्या गोळ्या ह्या किमान 1 वर्ष घेणे हे बंधनकारक असते. कुठल्याही कारणास्तव ह्या गोळ्या बंद केल्या तर स्टेंट बंद पडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे अँजिओप्लास्टी झाल्यानंतर साधारणपणे वर्षभर कुठलीही इलेक्टिव्ह सर्जरी करता येत नाही, इतर कारणास्तव सर्जरी करता येत नाही आणि रक्त पातळ होण्याच्या गोळ्या ह्या बंद करता येत नाहीत. तर आता आपण जाणून घेऊयात कोरोनरी आर्टरी बायपास ग्राफ्ट किंवा बायपास सर्जरीबद्दल. तर बायपास सर्जरी एक ओपन हार्ट प्रोसिजर आहे, ज्यामध्ये तुमचं स्टर्नम ओपन करून ही सर्जरी केली जाते. यामध्ये ज्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज आहे अशा ठिकाणी बायपास ग्राफ्ट जोडले जातात आणि रक्तपुरवठा हा सुरळीत केला जातो. बायपास ग्राफ्टसाठी तुमच्या शरीरातीलच रक्तवाहिन्यांचा वापर केला जातो. त्या रक्तवाहिन्या एक तर तुमच्या हातातील वापरल्या जातील किंवा पायातील वापरल्या जातील. तर बायपासची एक चांगली गोष्ट आहे ती म्हणजे यासाठी बायपास ग्राफ्ट जे जोडले जातात ते आपल्या शरीराचाच भाग असतात. अँजिओप्लास्टीसारखे त्यामध्ये स्टेंट किंवा मेटलची कुठलीही वस्तू शरीरामध्ये टाकली जात नाही आणि त्यामुळे बायपास नंतर परत ब्लॉकेज होण्याची शक्यता ही अँजिओप्लास्टीपेक्षाही कमी असते. त्यानंतर बायपास सर्जरीचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे हृदयाच्या रक्तवाहिन्यातील ब्लॉकेज हे कितीही किचकट किंवा कॉम्प्लेक्स असतील, कॅल्शियम युक्त कडक ब्लॉकेज असतील, रक्तवाहिन्याच्या उगमापाशी ब्लॉकेज असतील, मल्टिपल ब्लॉकेज असतील, अशा कुठल्याही सिच्युएशन असू द्या, सगळ्यांचा इलाज करणे एकाच सिटिंगमध्ये शक्य आहे. त्याचप्रमाणे ज्या रुग्णांना मधुमेह आहे आणि त्यांच्या रक्तवाहिन्यामध्ये 3पेक्षा अधिक ब्लॉकेजेस आहेत, तर अशा रुग्णांना बायपासचा विशेष फायदा आहे. असे आढळून आलेले आहे की अशा रुग्णांमध्ये अँजिओप्लास्टीपेक्षा बायपासचे रिझल्ट हे चांगले मिळतात. तर आता आपण जाणून घेऊ की बायपासचे तोटे काय आहेत. तर बायपास सर्जरी ही एक हाय रिस्क सर्जरी आहे. ही जनरल ॲनेस्थेशियाच्या अंडर केली जाते. ऑपरेशन चालू असताना पेशंटला काही वेळ व्हेंटिलेटरवर ठेवावं लागते. ऑपरेशन चालू असताना बऱ्याच वेळा पेशंटना ब्लड प्रॉडक्ट्स म्हणजे रक्त देण्याची सुद्धा गरज पडते. बायपास झाल्यानंतर 3 ते 4 दिवस पेशंटला ICUमध्ये थांबावे लागते. त्यानंतर काही दिवस छातीमध्ये ड्रेन ट्यूब ठेवल्या जातात. बायपासनंतर स्टिचेस छातीवर असतात, ज्याची इन्फेक्शनची रिस्क थोड्या प्रमाणात असते.
स्टिचेस भरल्यानंतर त्या ठिकाणी एक स्कार बनतो, जो लाईफ लाँग पेशंटसोबत असतो. त्याशिवाय बायपासनंतर रिकव्हरी ही अँजिओप्लास्टीच्या तुलनेत ही लेंदी असते. पेशंटचा हॉस्पिटल स्टेसुद्धा अँजिओप्लास्टीच्या तुलनेत जास्त असतो. पेशंटला डिस्चार्ज मिळण्यासाठी साधारणपणे 7 ते 10 दिवसाचा वेळ लागतो. त्यानंतर बायपासनंतर पेशंटचे दैनंदिन कामकाज आणि व्यायाम हे सुरू करण्यासाठी साधारणपणे एक महिन्याचा वेळ लागू शकतो. त्याचप्रमाणे ज्या रुग्णांमध्ये वय जास्त आहे किंवा छातीचे आजार आहेत, दम्याचे आजार आहेत, अशा रुग्णांमध्ये बायपास ही जास्त रिस्की प्रोसिजर आहे. तर ही होती अँजिओप्लास्टी आणि बायपासबद्दल संपूर्ण माहिती. एक गोष्ट सगळ्या रुग्णांनी लक्षात ठेवणे आवश्यक आहे, ती म्हणजे प्रत्येक रुग्ण हा वेगळा असतो. रुग्णामधील ब्लॉकेजेसची कॉम्प्लेक्सिटी आणि प्रॉब्लेम हे वेगवेगळे असतात. त्यामुळे हार्ट टीम डिस्कशन, म्हणजेच पेशंटचे नातेवाईक, कार्डिओलॉजिस्ट आणि कार्डियाक सर्जन यांनी डिस्कस करून पेशंटसाठी बेटर ऑप्शन कोणता आहे याची निवड करणे आवश्यक असते. ज्यावेळेस अँजिओग्राफीमध्ये मल्टिपल ब्लॉकेजेस निघतात, त्यावेळेस ब्लॉकेजची संख्या आणि त्याची गंभीरता या व्यतिरिक्त अन्य गोष्टी डिस्कस करणे आवश्यक आहे, जसे की पेशंटचे वय किती आहे, पेशंटची ऑपरेशन सहन करण्याची क्षमता किती आहे, पेशंटला असणारे इतर आजार जसे किडनीचे आजार, मधुमेह, अस्थमा, सीओपीडी इत्यादींचा विचार करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे हृदयाची कार्यक्षमता म्हणजेच इजेक्शन फ्रॅक्शन किंवा पंपिंग किती आहे, या सर्व गोष्टीबद्दल चर्चा केल्यानंतर योग्य तो निर्णय घेणे आवश्यक आहे. मी आशा करतो की ह्या व्हिडिओद्वारे जो गैरसमज किंवा कन्फ्युजन अँजिओप्लास्टी आणि बायपासबद्दल आहे, ते थोड्या प्रमाणात दूर होण्यासाठी मदत होईल. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा आणि फॉरवर्ड करा. धन्यवाद.